बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
ज्यावेळी नगरपंचायतचं बिगुल वाजलेलं त्याचवेळी आपलं नाव मोठ्या प्रमाणात चर्चेमध्ये होतं. अगदी प्रदेश अध्यक्ष यांच्याकडून सुद्धा आपलं नाव आलेलं, मात्र ऐन वेळेला आपण माघार घेतलाय, कारण
निश्चितच मी फार भाग्यवान आहे की मी इथे कुठल्याही प्रकारची अपेक्षा न करता माननीय प्रदेशाध्यक्ष सन्माननीय रवींद्रजी चव्हाण अगर माझं स्वतःहून नाव घेत असतील तर ती मी त्या लायक आहे हे मला समजतं आणि इथेच मी खुश आहे. कारण विशाल साहेबांचं कर्तृत्व आणि नेतृत्व हे फक्त सावंतवाडीपुरतं मर्यादित नसून ती बऱ्याच तालुक्यांपर्यंत त्यांचं काम आज श्रेष्ठ ठरलेलं आहे. मग त्या व्यक्तिमत्वाचा अभ्यास करता आज मला नगरपालिकेपर्यंत मर्यादित राहायचं नाहीये. या गोष्टीचा अभ्यास करता इथल्या ज्या महिला ज्या इच्छुक आहेत त्यांची नाराजगी होता कामा नये की सगळीच नेतृत्व विशाल साहेबांच्याच घरात का, अशासाठी सर्वच महिलांना खुश करण्यासाठी आणि प्रत्येकाला चान्स मिळावा. कारण आज पहिल्यांदाच असं झालंय की 20 पैकी 10 महिला आणि महिलांच्या अपेक्षा असतील आणि आज भारतीय जनता पार्टी थ्रू त्यांच्या अपेक्षा पूर्ण होत असेल, त्यांना कामाची संधी भेटत असेल तर त्यात माझा कुठलाही अडथळा असणार नाही. कारण आमचं नेतृत्व हे माननीय सन्माननीय आमचे रवींद्रजी चव्हाण तसेच पालकमंत्री नितेशजी राणे यांच्या नेतृत्वाखाली आहे आणि त्यांच्या शब्दाबाहेर आम्ही नाही. कारण आमचा एकच ध्यास आहे, भारतीय जनता पार्टी या पक्षाचा विकास आणि जास्तीत जास्त हा पक्ष आमच्या कोकणात रिझ्यूम व्हावा आणि तिथे कुठलीही आमची कमी भासू नये यासाठी जेवढे प्रयत्न होतील ते आम्ही पुरेपूर करू.
सावंतवाडीमध्ये भाजपचा झेंडा फडकवण्यासाठी काय प्रयत्न असतात तुमचे? कारण तुम्ही स्वतः महिला
निश्चितच सावंतवाडीचा ध्यास आणि सावंतवाडीचा विकास हा मागील बरीच वर्ष थांबलेला आहे आणि त्यासाठी जर समोरचा पाटेकर उपरलकर देव आम्हाला संधी देऊन तो विकास करू इच्छित असेल तर निश्चितच आमचा विकास हा अशा पद्धतीचा असेल. इथला आमदार सुद्धा विचार करत बसेल की एक नगराध्यक्ष आणि ही जर आमची पुरी टीमच आज निवडून येऊन जर विकास करू शकते तर समोरच्याला ते प्रत्युत्तर असेल की एक फक्त नगरपंचायत आणून जर इथे एवढा विकास भारतीय जनता पार्टी करू शकते तर भविष्यात आगामी निवडणुका ज्या येत आहेत तिथे सुद्धा गावागावात जिल्हा परिषदच्या प्रत्येक व्यक्तीने, सरपंच सदस्यांनी विचार केला पाहिजे, सर्वसामान्य नागरिकांनी विचार केला पाहिजे. ज्या भारतीय जनता पार्टीची टीम आज महाराष्ट्रापासून पूर्ण देशभर काम करत आहे ती टीम आज त्यांचं सरळ नेतृत्व आपल्या कोकणापर्यंत भेटत असेल तर इथे कुठलीच कामं थांबू शकत नाही आणि न अडथळा होता सगळी कामं मार्गस्थ होत असतील तर समाजालाही यात कुठलाही अडचण असू शकत नाही. आणि येणाऱ्या आगामी निवडणुकीत सुद्धा आपले सगळे नेतृत्व भरपूर मताधिक्य घेऊन भारतीय जनता पार्टीचा जयघोष प्राप्त होईल आणि गुलाल आमचाच होईल, हे पुढचं हे माझं भाकीत आहे आणि ते शक्य होईल असं मला निश्चितच वाटतं.
भारतीय जनता.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.